तुम्ही
व्यवस्थित दिले.
त्यांची मागणी होती ती.
हे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. जे अभ्यास करतील त्यांना माहिती आहे काय काय विषय ते दिलेले.
मौजे झाडाणी, तालुका महाबळेश्वर येथील 640 एकरातील चंद्रकांत वळवी आणि इतर 13 जणांनी 40 एकर जागेमध्ये केलेले जंगल रिसॉर्ट पाडून टाकावं याबाबत जो अर्ज केला होता, त्या अर्जाबाबत 3 दिवस 10 जूनपासून उपोषणाला बसलो होतो. या उपोषणाच्या नंतर माननीय निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील साहेब यांनी मला आज रोटीपत्र दिलेलं आहे लेखी की माननीय प्रांतसाहेब वाई आणि MSRDC या दोघांनाही पत्र लिहून त्यांनी सदरच्या अनधिकृत बांधकामाबाबत महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966मधील कलम 45 अन्वये सदरचे बांधकाम पाडणे कामी योग्य ते नियमानुसार कारवाई करावी आणि उलट टपाली अहवाल सादर करा असं लेखी पत्र दिले. त्याचबरोबर महाराष्ट्र सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कराड यांनीसुद्धा त्यांच्याकडे दिलेल्या 10 निवेदनाच्या बाबतीमध्ये केलेल्या कारवाईचा लेखी टपाल दिलेल्यामुळे माझं आज रोजीचं दिनांक 10 जूनपासून सुरू असलेलं आमरण उपोषण आज माननीय उपजिल्हाधिकारी महसूल माननीय श्री विक्रम चव्हाण साहेब यांच्या हस्ते उपोषण सोडलेलं आहे. धन्यवाद.